आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मराठा समाजानंतर बंजारा समाज देखील आक्रमक झालेला आहे आणि त्याच्यानंतर आता वंजारी समाज देखील आक्रमक होताना पाहायला मिळते. नवी मागणी आज जय भगवान महासंघाचे Balasaheb Sanap यांनी केलेली आहे. काय तुमची मागणी आहे?
नाही, माझी स्पष्ट मागणी आहे, एकोणीसशे एकोणसत्तर साली हैदराबाद गॅजेटमध्ये आम्ही वंजारी समाज हा एस टीमध्ये एस टी प्रवर्गात आहे. माझी सरकारला विनंती आहे, आज विनंती आहे, उद्या आव्हान होईल, परवा दंग काही होईल, परंतु आज विनंती करतोय की हैदराबाद गॅजेटच्या नियमानुसार आम्ही वंजारी समाज हा एस टी प्रवर्गात आहे, आम्हाला या ठिकाणी एस टीमध्ये द्यावं. हा समाज एक लढवाई समाज आहे, कष्टकरी आहे, ऊसतोड कामगार आहे आणि हे सगळं होत असताना आरक्षणाची दोन टक्के जरी आम्हाला आरक्षण असेल ते कधीही कुठल्याही जाहिरातीमध्ये आम्हाला आरक्षण मिळत नाही. दोन टक्क्याहून पाच टक्के आरक्षण मिळावे ही सुद्धा आमची मागणी आहे. परंतु आताची स्पष्ट भूमिका आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतोय की आपण आम्हाला हैदराबाद गॅजेट एकोणीसशे एकोणसत्तर साली आम्ही त्या ठिकाणी एस टीमध्ये आहोत, आम्हाला बीड जिल्ह्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये वंजारी समाज हा आमचा एस टीमध्ये टाकावा ही आमची राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सरकारला विनंती आहे.
तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटून निवेदन देणार आहात आणि पुढची भूमिका काय असणार आहे?
हो, राज्याच्या मुख्यमंत्र्याला आम्ही जाऊन भेटणार, निवेदन देणार आहे. साहेब, ह्याच गॅजेटमध्ये आम्ही एस टीमध्ये आहोत, धनगर समाज एस टीमध्ये आहे, बंजारा समाज एस टीमध्ये आहे. हा वंजारी समाज कष्टकरी ऊसतोड कामगाराचे मुलं आहेत. आम्हाला आमच्या मुलाला शिकलं पाहिजे, आमच्या मुलाला नोकरी मिळाली पाहिजे, ह्या भूमिकेतून आम्हाला तुम्ही त्याच गॅजेटप्रमाणे आम्हाला महाराष्ट्रामध्ये एस टी प्रवर्गात आम्हाला द्या, अशा प्रकारची मागणी मुख्यमंत्र्याला जाऊन भेटणार, निवेदन देणार. आम्ही यावेळेस विनंती करतोय, येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के आम्ही रस्त्यावरची लढाई लढू. वंजारी समाजाला लढवायचं शिकायची गरज नाही, आम्हाला मुंडे साहेबांनी खूप काही शिकून गेलेत, ती लढाई आम्ही शंभर टक्के लढू.
मराठा समाजानंतर बंजारा समाज आक्रमक झाला आणि आता वंजारी समाज देखील आता आक्रमक होताना पाहायला मिळतोय. आम्हाला देखील हैदराबाद गॅजेट लागू करा अशी त्यांची मागणी आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.